नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सो आज खूप लवकर व्लॉग चालू होत आहे. वाजलेले आहेत 5:30. सकाळी 4 वाजल्यापासून उठलो आहे आणि सगळं उरकाउरकी चाललेली आहे. आणि आज आम्ही सगळे अजून उरकते बघा.
झालं.
झाला मग ये बोल.
हो.
आज आम्ही विथ फॅमिली चाललेलो आहोत KonkanDarshan. आणि तुम्हाला आज खूप म्हणजे आमची 2 दिवसाची एकदम क्विक ट्रिप अरेंज झालेली आहे.
शॉर्ट मध्ये KonkanDarshan.
सो विथ फॅमिली आम्ही चाललेलो आहोत, तर तुम्हाला मजा येणार आहे. कुठे कुठे फिरू ते तुम्हाला व्लॉगमध्ये समजेलच. आणि बघा तुम्ही हा बघू शकता, काल इंस्टाग्राम स्टोरीवरती तुम्ही बघितलाच असेल. मस्त याच्यामध्ये बॉडी चांगली दिसते ना म्हणून हा घेतलेला आहे. <laughs> ही खूप चिडवते बॉडीवर ना माझ्या. दाखवू हिला आपण. काय काय बोलतेस? जगदीश काकाला पिंकी ताई बोलते 50 आल्यावर असे कपडे घालून चालेल काय? चांगले आहेत कपडे. टाकीन टाकीन. अजून किती बॅग आहेत? तर कुठेही निघायच्या पहिले आपल्या गाडीतला ऑइल, फ्युल वगैरे सगळं चेक करणं मॅन्डेटरी असतो आणि ते करायलाच पाहिजे, कारण की पुढे प्रॉब्लेम नको यायला. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पाचं नाव घेतला आणि आम्ही गेलो गावातल्या मंदिरामध्ये, देवाचं दर्शन घेतला, देवाकडे प्रार्थना केली की आमचा पुढचा प्रवास सुखाचा आणि नीट होऊ दे. नागोठण्यामधून निघालो आणि थोड्याच वेळात आजूबाजूला तुम्ही बघू शकाल सगळीकडे निसर्गच निसर्ग. रस्त्याच्या दोन्ही बाजूला मस्त डोंगर, हिरवीगार झाडं आणि त्यातून येत होती शुद्ध हवा. प्रवास सुरू झाला आणि थोड्या वेळातच सगळे झोपी गेले, पण मी म्हटलं चला आपण एन्जॉय करूया हा नजारा. खिडकी उघडली आणि जे समोर हा नजारा दिसला ना, त्यांनी मनच हरकून गेला. खूप सुंदर असा नजारा होता. त्या हवेमध्ये सोन्यासारखा सुवास होता, म्हणजेच रिमझिम पडणारा पाऊस आणि पावसामुळे मातीमधून येणारा वास किती सुंदर येतो. थंडगार हवा सुटली होती, मस्त गारवा पडला होता आणि ढगांमध्ये लपलेला सूर्य आणि सूर्याचा सोनेरी प्रकाश जेव्हा डोंगरांवर पडत होता ना, तर किती मस्त नजारा वाटत होता. तेवढ्यात ह्यांना सुद्धा जाग आली आणि लागली होती जोराची भूक. घरून आणली होती चण्याची चाट. ह्या मोसममध्ये चण्याची चाट खायची मजाच वेगळी आहे. मस्त थंड थंड हवा आणि सोबत चना चाट. आणि मग काय, लगेच सुरू झाला कोकण घाटाचा दिखावा. एकामागून एक वळणं, खोल दऱ्या आणि ढगात लपलेली डोंगर, संपूर्ण दृश्य खूप सिनेमॅटिक वाटत होता. मी कॅमेऱ्यामध्ये सगळं काही कॅप्चर केलेलं आहे, पण त्याहूनही जास्त मजा तुम्ही स्वतःहून जाऊन बघण्यात आहे. रस्त्यावरनं जात असताना दिसत होती छोटी छोटी गावं, त्यांची भव्य अशी मंदिरं, तर कधी निवांत रस्त्याच्या कडेने चालताना व चरताना गाई बैल आणि एखादी टपरी जिथे गावातली सगळी माणसं येऊन सकाळी चहा पिऊन गप्पा गोष्टी करताना दिसत होती.
आणि मग आला तो टनेल, खूप असा मोठा भव्य बोगदा, संपता संपत नव्हता. लहान असताना ट्रेननी व गाडीनी प्रवास करत असताना असा मोठा बोगदा आल्यानंतर किती जोर जोरात ओरडायचो आपण. पण अनफॉर्च्युनेटली ते आता करता येत नाही, कारण की सर्व फॅमिली सोबत असते. पण जेव्हा आपण मित्रांसोबत जातो तेव्हा या सगळ्या गोष्टीची सूट असते, कारण मित्रांसमोर आपण कितीही मोठे झालो तरी त्यांच्यासोबत असताना आपण लहानच असतो. आणि जेव्हा टनलमधनं बाहेर पडलो तेव्हा असं वाटलं की अंधारातून प्रकाशाकडे आलो. खरंच मित्रांनो, हा एवढा मोठा टनल बनवणाऱ्या इंजिनियर्स आणि वर्कर्सला सल्यूट. आणि परत सुरू झाला आपला निसर्गाचा सुंदर असा प्रवास. आणि बघता बघता आपण पोहोचलो भगवान श्री परशुराम यांच्या मंदिरामध्ये. मित्रांनो, आपण यूट्यूब पेजवरती पोल टाकलेला की तुम्हाला व्लॉग कुठल्या टाईपमध्ये हवे आहेत, तर सर्वांनी वोट केला होता की प्रत्येक ठिकाणचे सेपरेट व्लॉग टाक. तर थोडक्यात तुम्हाला या व्लॉगमध्ये सांगतो आपण कुठे कुठे गेलो होतो आणि पुढे येणारे व्लॉग कुठल्या कुठल्या ठिकाणच्या असतील. कोकण केवळ एक प्रदेश नाही तर प्रत्येक वळणावर कविता लिहून ठेवलेली भूमी आहे. आमचा प्रवास सुरू झाला भगवान श्री परशुराम मंदिरापासून, जिथे खूप शांतता होती आणि मंदिरच्या आजूबाजूला सगळीकडे हिरवलच हिरवल आणि खूप मस्त आणि मोठा मंदिर होता. नंतर आम्ही गेलो शिवसृष्टीला, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण इतिहास स्टॅच्यूच्या साहाय्याने दाखवलेला आहे. आणि बाजूलाच गौशाळा आणि स्वामी समर्थांचा मठ सुद्धा आहे, तिकडे तुम्ही छान दर्शन घेऊ शकता. आणि शिवसृष्टी खूप छान आणि खूप सुंदर होती, खूप काही शिकण्यासारखा होता. नंतर गणपतीपुळेला जाताना आम्ही संगमेश्वरला, जिथे संभाजी महाराज शेवटच्या क्षणी होते, तिथे आम्ही गेलो. हे वाडा आणि सगळा परिसर बघून तो दृश्य आठवला आणि खूप वाईट वाटला. त्यानंतर आम्ही छत्रपती संभाजी महाराजांचं दर्शन घेऊन निघालो गणपतीपुळेला. वाटेमध्ये वळणावळणाचे रस्ते आणि आजूबाजूला छान असा निसर्ग सगळं बघत आम्ही पोहोचलो गणपतीपुळेला. आज थोडी गर्दी होती. थोड्याच वेळात छान असं आमचं दर्शन झालं. त्यानंतर सगळे फॅमिली मिळून आम्ही गेलो बीचवरती. खूप मजा केलेली आहे. येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. मग आम्ही निघालो पावसला जायला, स्वामी स्वरूपानंद यांच्या समाधीस्थानी. आणि तिथे जाताना हा AreWaरेBeach लागतो आणि हा व्ह्यू बघून तर खरंच मन खुश होतो एकदम.
दोन्ही व्ह्यू घेतले.
सगळं चुकीचे. हा व्ह्यू होता परफेक्ट.
हा घे दोन्ही, दोन 10 वेळा 11 12 वेळा पोपट झाला, पण दोन्ही व्ह्यू घेतले परफेक्ट.
कोणाला माहितीच नाही व्ह्यू कुठला आहे, तर परत पुढे एक भेटेल व्ह्यू पप्पा.
आणि खरंच कोकण म्हणजे एक स्वर्गच आहे. जिथे जाल तिथे तुम्हाला छान असे व्ह्यू भेटतील, समुद्र भेटेल, डोंगर भेटेल, सगळं काही तुम्हाला इथे बघायला भेटेल. तर आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि चेंज वगैरे करून आम्ही संध्याकाळच्या आरतीसाठी आलो. 7:45ची त्या आरती असते, ही आरती तुम्ही मिस नका करू, खरंच मन खूप प्रसन्न होतं. आणि आरती झाल्यानंतर खिचडीचा प्रसाद घेतला आणि इथे आपला पहिला दिवस कोकण दर्शनचा पूर्ण झाला. दुसऱ्या दिवशीची सकाळ खूप सुंदर सकाळ झाली, आजूबाजूचा व्ह्यू खूप सुंदर होता. त्यानंतर सकाळी नाश्ता वगैरे केला आणि आम्ही निघालो बीचवर जायला. आणि खरं सांगतो मित्रांनो, इथला हा जो बीच आहे ना खूप सुंदर, लेस क्राऊडेड, अजिबात क्राऊड नव्हती आणि खूप मजा आली इथे एक्सप्लोअर करायला. खूप छान छान फोटो काढले. आणि तसंच निघालो आम्ही ब्रिटिशकालीन थिबा पॅलेसला. थिबा पॅलेसमध्ये खूप छान छान जुन्या मूर्त्या होत्या, खूप साऱ्या अशा वस्तू होत्या बघण्यासारख्या.
मग आम्ही दर्शन घेतला भगवतीदेवी मंदिरमध्ये. त्या पाठोपाठ रत्नदुर्ग किल्ल्यावरती. किल्ल्याच्या भिंतीवरनं दिसणारा समुद्र, येणारा लाटा आणि ती हवा, वा वा वा, नजारा खूप छान होता आणि बघण्यासारखा नजारा होता. तो मी कॅमेऱ्यामध्ये टिपलेला आहे, तुमच्यासोबत शेअरसुद्धा करीन नंतर. मग आम्ही निघालो मार्लेश्वरच्या दर्शनाला. दर्शनाला जाता जाता मध्येच भेटला लोकमान्य तिलकांचं जन्मस्थान, जिथे लोकमान्य तिलकांचा जन्म झाला त्यांचा सगळा वाडा आहे. खूप छान आणि खूप मोठा भव्य वाडा आहे, ते बघितला आणि फायनली पोचलो मार्लेश्वर. मार्लेश्वरला मस्त अशी ट्रेकिंग करत जायला लागतो. खूप एन्जॉय केला ट्रेकिंग करताना आणि खूप काय बघत, खूप काय नजारा एन्जॉय करत आलो आणि फायनली घेतला महादेवांचं दर्शन. महादेवांचं दर्शन घेऊन खूप मन प्रसन्न झाला. अगदी पिंडीजवळ बसून छान असा खूप वेळ दर्शन घेतला तिकडे. जर मित्रांनो तुम्ही कोकणात आलेत आणि मार्लेश्वर मिस केलात ना, तर खूप काय मिस कराल. तर अजिबात मार्लेश्वर मिस करू नका. खूप काय बघण्यासारखं आहे आणि खूप मजा येईल तुम्हाला तिकडे जाऊन. तर नक्की मार्लेश्वर करा. अशा प्रकारे कोकणामध्ये आमचे 2 दिवस गेले. तर हा होता आमचा कोकणाचा प्रवास. एवढंच बोलेन मित्रांनो की कोकण फक्त बघितलाच नाही, तर प्रत्येक क्षण जो आहे ना तो अनुभवला होता. प्रत्येक क्षण मनात साठवून ठेवलेला आहे. पुढील येणाऱ्या व्लॉगमध्ये KonkanDarshan तुमच्यासोबत पार्ट वाईज शेअर करेन, तर नक्की बघा, चांगला सपोर्ट द्या आणि thanks for watching. Bye bye. परत एकदा भेटूया आता नवीन व्लॉग्समध्ये.